सर काय बैठकीमध्ये काय सर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अहवाल मागवण्याचा प्रयत्न असेल का कारण निवडणुका काही दिवसातच यायला आहेत तयारी कशा पद्धती यायला आहे ठाकूरचं मराठी साहेब येणार आहेत अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे थोडस साहेब निवडणुका थोड्याच दिवसात नाही निवडणुकांच्या दृष्टिकोनातूनच आताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटलेले आणि बोलतील साहेब ज्या पद्धतीनं राज्यात जातीय हो समीकरण आणि तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होतो मला असं वाटतं आम्ही ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधनं मी सांगत आलो या जातीपातीचं काही होणार नाहीये हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोलसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरचं बोलतात एक वेगळ्याशी आणि हा हे कधी बोललो तुम्ही मी हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जाती पातीचं विष काल जे लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे कितीही आवडलेलं काही असलं जे आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष काल असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खूप खराबही होती याच्यावरनं आपल्यावर पर्सनल अटॅक केले जातात आदित्य ठाकरे यांनी दुपारीबाद पक्ष सांगितलेला बिनशॉर्ट मला उद्धव ठाकरे यांनी काय तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती जातीबाजीचाच विचार पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतो विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची शक्यता का सांगूया सगळं आत्ताच मुंड तुम्ही या पार्श्वभूमीवरती दौरा वगैरे करणार का राज्याचा जुलै मध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल जुलै मध्ये आणि मी सगळ्यांना दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाईट केले जात नाही या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचा विचार असेल का मला असं वाटत मी आता युक्रेन आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करीन महाराष्ट्रातले प्रश्न येणार त्यांचा सोडून येणारा याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये थेट निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मत लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं विधानसभा आता सर काल काल मुख्यमंत्र्यांनी विधान केलंय काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे ला <laughs>